म्हणजेच मतदान कार्ड. नवीन मतदान कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल तर हा व्हिडिओ महत्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही मतदान यादीमध्ये नाव लावू शकता आणि तुमचं मतदान कार्ड हे पोस्टाने तुम्हाला भेटून जाईल. मतदान कार्डची प्रोसेस थोडीशी बदललेली आहे. आता नवीन पद्धतीने ई साइन पद्धत आलेली आहे. आधार नंबर जो आहे तो कंपल्सरी करण्यात आलेला आहे. आता नवीन पद्धतीने मतदान यादीमध्ये नाव कसं लावायचं म्हणजेच मतदान कार्ड कसं काढायचं या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटवरती यायचं आहे voters.eci.gov.in. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला लॉग इन आणि साइन अप हे दोन ऑप्शन इथे दिसतील. तुमचं यावरती अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करा. अकाउंट नसेल तर इथे साइन अप या बटनावरती क्लिक करा. इथे आता मी अकाउंट उघडून घेतो. साइन अप या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला अकाउंट उघडण्यासाठी मोबाईल नंबर विचारला जाईल. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. ईमेल ऍड्रेस ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही तर सोडून द्या. त्यानंतर कॅप्चा आहे, वरती ज्या बॉक्समध्ये कॅप्चा दिसतोय तो आहे तसं टाकून कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम विचारला जाईल. तुमचं जे काही फर्स्ट नेम आहे तुमचं नाव इथे टाका, तुमचं लास्ट नेम, तुमचं आडनाव इथे टाका आणि रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करा. तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलाय त्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे 6 डिजिटचा आणि OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तर मी इथे OTP टाकून घेतो आणि व्हेरीफाय करतो. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अकाउंट क्रिएटेड सक्सेसफुली. आता लॉग इन करायचं आहे, लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. इथून करू शकता किंवा वरती सुद्धा ऑप्शन आहे लॉग इन, या लॉग इन ऑप्शनवरती येऊ शकता. अकाउंट उघडलंय. आता आपल्याला फक्त आपला मोबाईल नंबर इथे विचारलाय लॉग इन करण्यासाठी. मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा बॉक्समध्ये आहे तसं दिसतंय, तसं खाली कॅप्चामध्ये आहे तसं टाकायचं आणि रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला OTP पाठवला जाईल. जो काही OTP आहे तो रजिस्टर नंबरवरती जाईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय अँड लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झालेलं तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने हे कट करायचं आहे आपल्याला. कट केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. यामध्ये आता नवीन यादीमध्ये नाव लावायचं आहे. नवीन मतदान कार्ड काढण्यासाठी इथे डाव्या साईडला यायचं. डाव्या साईडला हा पर्याय दिसेल New Voter Registration fill Form 6. Fill Form 6 मध्ये if you are 18 years म्हणजे 18 वर्षाचे असेल किंवा 18 पेक्षा जास्त वर्षाचे तुम्ही असाल, एज तुमचं वय असेल तर तुम्ही हा फिल फॉर्म 6 वरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला नवीन यादीमध्ये लावण्यासाठी फिल फॉर्म 6 वरती क्लिक करायचं आहे. Form 6 हा तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्र स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुमचा जो काही जिल्हा असेल तो ज्या जिल्ह्यातून तुम्ही आहात ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला नाव लावायचं आहे ते मतदारसंघ विचारला जाईल. मतदारसंघ तुम्हाला जर माहित नसेल तर घरातील मोठी व्यक्ती कोण असेल त्यांना विचारा की तुमचा मतदारसंघ काय आहे, तो मतदारसंघ इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथे नेक्स्ट बटन दिसेल, या नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बी पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्स मध्ये तुम्हाला first name followed by middle name म्हणजे काय टाकायचं तुम्हाला पहिलं नाव, तुमचं नाव टाकायचंय आणि स्पेस देऊन तुम्हाला मिडल नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव टाकायचंय. नाव स्पेस तुमच्या वडिलांचं नाव अशा पद्धतीने टाका. त्यानंतर आडनाव सरनेम इथे आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर मराठीमध्ये इथे ऑटोमॅटिकली खालच्या दोन्ही बॉक्समध्ये येऊन जाईल. त्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे, चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि हा फोटो 2 MBच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. आपण इथे फोटो अपलोड करूयात. हा आपल्याला क्रॉप करायचा असेल तर क्रॉप करू शकता आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर चष्मा वगैरे घालू नका, टोपी वगैरे घालू नका. ह्युमन फेस डिटेक्ट सक्सेसफुली. तर इथे पहा, आपला फोटो घेतलेला आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर name and surname if any other relative, जे काही रिलेटिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मतदान कार्डवरती तुमच्या वडिलांचं नाव लावायचं आहे का आईचं नाव लावायचं आहे का हसबंडचं नाव का वाईफचं, जे काही नाव लावायचं असेल किंवा पॅरेंट्सचं, ते इथे दिलेलं आहे. तुम्हाला फादरचं नाव लावायचं असेल, हसबंडचं, वाईफचं, मदरचं, जे काही नाव लावायचं ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तुम्हाला कोण लावायचंय त्यानुसार तुम्ही इथे निवडा. वाईफ असेल, हसबंड असेल, मदर असेल, फादर असेल, त्यापैकी एक निवडा. मी आता फादर निवडतो आणि त्यानंतर नाव आणि आडनाव टाकायचं. फादरचं नाव, वडिलांचं नाव आणि वडिलांचं आडनाव. त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली येईल, ते चेक करून घ्या. खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट केल्यानंतर डी कॉन्टॅक्ट डिटेल्स, कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला मोबाईल नंबर यायचा आहे. सेल्फ जो बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. टिक करून त्या बॉक्समध्ये आपल्याला जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट केल्यानंतर ईमेल आयडी आहे, ईमेल आयडी टाकायची काही गरज नाही. मोबाईल नंबर टाका, नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला ई आधार डिटेल्स आहे, आधार नंबर इथे आपल्याला टाकायचा आहे. आधार नंबर सिलेक्ट करून आधार नंबर टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर एफ जेंडर, मेल आहे का फिमेल आहे, कुणाचं आहे तुमचं, ते इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. मेल असेल, फिमेल असेल. नंतर नेक्स्ट करायचं आहे. जसं तुम्ही नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक कराल, त्यानंतर डेट ऑफ बर्थ विचारली जाईल, ज्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ इथे सिलेक्ट करायचे. डे, मंथ, इयर जसं असेल तसं व्यवस्थितरित्या तुमचे आधार कार्डवरती जशी जन्मतारीख आहे तशी जन्मतारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपण जन्मतारीख सिलेक्ट करूया. त्यानंतर self attested copy of document supporting age proof attachment, जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याचे झेरॉक्स काढा आणि त्या झेरॉक्सवरती सही करायचे. जे काही कागदपत्र देणार आहे तुम्ही त्यावरती सही करायचे. समजा तुम्हाला आता इथे पहा, बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, Aadhaar card, PAN card, driving licence, 10वी 12वीचं marksheet, Indian passport यापैकी एक तुम्ही देऊ शकता ज्यावरती तुमची जन्मतारीख मेन्शन पाहिजे. तर आता आधार कार्डची झेरॉक्स द्यायची असेल, आधार कार्डची झेरॉक्स द्यायची आणि चूज फाईलवरती क्लिक करून 2 MBच्या आतमध्ये हे तुम्ही अपलोड इथे करू शकता. अपलोड केलेलं आहे 2 MBच्या आतमध्ये, फक्त त्याची झेरॉक्सवरती तुमची सही असणं गरजेचं आहे. नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता प्रेझेंट ऍड्रेस, ऍड्रेस आता ज्या ठिकाणी तुम्हाला नाव लावायचं त्या ठिकाणचं तुम्हाला ऍड्रेस विचारलं जाईल. हाऊस, बिल्डिंग, अपार्टमेंट नंबर जर असेल तो इथे टाका. नंतर मोहल्ला, वार्ड वगैरे काय असेल ते, गावाचं नाव, विलेज, टाउन, इथे गावाचं नाव मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथे येईल. त्यानंतर पोस्ट ऑफिस इथे विचारलंय, पोस्ट ऑफिस टाका. पिनकोड विचारलाय, तुमचा पिनकोड गावाचा टाका. तहसील, तालुका जे असेल, मंडळ ते टाका. ऑटोमॅटिक मराठीतनं येईल. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर आता document for proof resident यावरती क्लिक करा. सिलेक्ट डॉक्युमेंट, यापैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे. आधार कार्ड, वॉटर बिल, कर पासबुक, नॅशनलाइज बँकेचा पासपोर्ट, सातबारा असेल किंवा रेंट लीज डीड असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आहे. आपण आधार कार्ड सुद्धा इथे देऊ शकता. फक्त आधार कार्डवरती सुद्धा मतदान कार्ड होऊन जाईल किंवा पण नॅशनलाइज बँकेचं पासबुक, त्यावरती तुमचा ऍड्रेस पूर्णपणे पाहिजे. 2 MBच्या आतमध्ये तुम्ही मोबाईलमधून फोटो काढू शकता किंवा कसंही तुम्ही अपलोड करू शकता. तर इथे पहा, आपण पासबुक अपलोड केलेलं आहे. तुम्हाला आधार कार्ड करायचं असेल तर आधार कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर खाली ऍड्रेस टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी, जर कोणी अपंग व्यक्ती असेल तर तो कशामध्ये अपंग आहे, पर्सेंटेज किती आहे, सर्टिफिकेट आहे का अपंगाचं, असेल तर ते सर्टिफिकेट अपलोड करायचं. नसेल तर हे ऑप्शन सगळे सोडून द्या. अपंग नसेल तर डायरेक्टली तुम्हाला नेक्स्ट करायचंय, काही लिहायचं नाही. त्यानंतर खाली तुम्हाला फॅमिली मेंबर, जर मतदान कार्ड कोणाचं घरात असेल तर त्या व्यक्तीचं नाव, तो व्यक्ती तुमच्याशी कोण लागतो, रिलेशन फादर मदर हजबंड आणि त्या व्यक्तीचा मतदान कार्डचा नंबर टाकू शकता. असेल तर टाका, नाही तर हा ऑप्शन सोडून द्या. डायरेक्टली खाली नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला डिक्लरेशन विचारलं जाईल. डिक्लरेशन मध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या समजून घ्या. पहिलं आहे I am citizen of India, place of my birth is, जिथे जन्म झाला तुमच्या त्या ठिकाणचं गावाचं नाव. त्यानंतर स्टेट आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करा, ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणचा जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर जो काही ऍड्रेस आहे तो तुम्हाला ऍड्रेस वरती किती वर्ष झालं तुम्ही राहताय ते इथे सिन्स द्यायचं आहे. सिन्स म्हणजे महिना आणि वर्ष, महिना आणि वर्ष तुम्हाला द्यायचं आहे. महिना आणि वर्ष द्यायचं म्हणजे जो ऍड्रेस तुम्ही वरती टाकलेला आहे त्या ऍड्रेस वरती तुम्ही कधीपासून राहत आहात त्या महिना आणि वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी इथे टाकून घेतो 7/2005. हे टाकून घेतल्यानंतर खाली यायचंय. खाली प्लेस, प्लेस म्हणजे तुमच्या गावाचं नाव किंवा शहराचं नाव जे असेल ते. त्यानंतर खाली सगळी माहिती भरून नेक्स्ट करायचं आहे. मी नेक्स्ट केलं. आता शेवटचा ऑप्शन येतो तो म्हणजे कॅप्चा. बॉक्समध्ये कॅप्चा दिसतोय तो आहे तसा टाकायचा आहे आणि पुढे सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाकून प्रिव्ह्यू अँड सबमिटचा जो काही बटन आहे निळ्या रंगाचं त्यावरती क्लिक करायचं आहे. सगळी माहिती बरोबर आहे का एकदा चेक करायची आहे. प्रिव्ह्यू अँड सबमिट केल्यानंतर हा फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये तुम्ही माहिती भरलेली बरोबर आहे का, बरोबर असेल तर तुम्हाला पुढे जायचं, नाही तर कीप एडिटिंग करू शकता. ई साइन अँड सबमिट बरोबर असेल तर ई साइन अँड सबमिट हा नवीन ऑप्शन आलेला आहे. ई साइन अँड सबमिट वरती क्लिक करायचं आहे, येस करायचं आहे. आता हे नवीन एक पेज ओपन होईल. पहिल्यांदा हे असं नव्हतं, आता आलेलं आहे. इथे तुम्हाला कंपल्सरी आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर टाकायचा आणि गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि टर्म्स अँड कंडिशन इथे ऍक्सेप्ट करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. ही एक ई साईनचं जे पेज आहे ते आता इथे वाढवण्यात आलेलं आहे. आपल्याला ई साईन करणं इथे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. तर ते पहा, सबमिट केल्यानंतर आपली एक्नॉलेजमेंट स्लिप येईल, डाउनलोड एक्नॉलेजमेंट स्लिप आणि एक रेफरन्स नंबर आहे. हा रेफरन्स नंबरचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, हा रेफरन्स नंबर कुठेतरी कॉपी करून ठेवा आणि ही जी प्रिंट आहे ती सुद्धा डाउनलोड करून ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे. आता या ह्याचं पाहू शकता, आता हा रेफरन्स नंबर आहे, हा रेफरन्स नंबर आपल्याला लागणार आहे. का लागणार आहे ते सांगतो. आपल्याला स्टेटस पाहण्यासाठी लागणार आहे. हा फॉर्म तुम्हाला पहा, हे अशा पद्धतीने फॉर्म येईल. हा फॉर्म जपून ठेवा, याच्यावरती रेफरन्स नंबर आहे तो सुद्धा आपल्याला लागेल. काय काय माहिती भरली तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर काही दिवसांनी 10 ते 15 दिवसांनी तुम्ही इथे येऊन आपलं स्टेटस चेक करायचं आहे कायम, कारण इथे ऑप्शन आहे ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटस. आपलं मतदान कार्ड झालंय का नाही ते पाहण्यासाठी इथे ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा, आपला रेफरन्स नंबर टाकून सबमिट करा. इथे आपल्याला नाव वगैरे तुमची माहिती दिसेल आणि स्टेटस करंट दाखवेल. आता मी सबमिट केलेलं आहे त्यामुळे आता सबमिटेड दाखवते. काही दिवसांनी याचं स्टेटस चेंज होईल आणि बीओला अपॉइंट होईल. तुमचे डॉक्युमेंट चेक करून तुमचा मतदान कार्ड नंबर इथे पडणार आहे. करंट स्टेटस सबमिटेड आहे. थोड्या दिवसांनी इथे बाण आहे पहा, त्या बाणावरती क्लिक केलं की इथे स्टेटस दाखवतो सबमिटेड. काही दिवसांनी तुमचं इथे दाखवेल, मतदान कार्ड दाखवेल, मतदान कार्ड नंबर दाखवेल, तुमचं नाव लागलेलं दाखवेल. तर इथे मतदान कार्ड जो नंबर इथे दाखवेल तो नंबर कॉपी करायचा आणि मतदान कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. ते कुठून डाउनलोड करू शकता? तर इथे आपल्याला इथे पेज आहे पहा, इपिक डाउनलोडचा पर्याय, इपिक डाउनलोड याच्या खाली तिथे आपला जो काही मतदान कार्ड नंबर आहे तो इथे टाकून महाराष्ट्र स्टेट क्लिअर करून OTPच्या माध्यमातून मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने मतदान यादीत नाव लावू शकता. तुमचं मतदान कार्ड 6 महिन्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता. धन्यवाद.